अजित पवारांचा अपघात नाही तर घातपातच झालाय. याबद्दल आता काही धक्कादायक गोष्टी समोर आल्यात. सोशल मीडियावरती अनेक जणांनी अशाच प्रतिक्रिया दिल्यात. अशा प्रकारे अजितदादांच्या विमानाचा अपघात होणं अशक्य आहे. दादांच्या विमानाचा हा अपघात नसून घातपातच झालाय असं का बोललं जातंय? सोशल मीडियावरती असं लोक का म्हणतायत? कोणत्या अशा गोष्टी समोर आल्यात ज्यामुळं हा अपघात वाटत नाही? आपण एक एक करून सर्व गोष्टी पाहणार आहोत. अगोदर फक्त 2 मिनिटांमध्ये हा अपघात कसा घडला ते समजून घेऊ आणि त्यानंतर आपण त्या गोष्टी पाहणार आहोत ज्याप्रमाणे लोक म्हणतात दादांचा अपघात नाही तर घातपात झालाय. काल बुधवार 28 तारीख होती. दादा मुंबईमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी गेले होते. त्यांना 28 तारखेला बारामतीमध्ये काही सभा होत्या, त्यासाठी ते काल मुंबई एअरपोर्टवरून सकाळी 8 वाजता निघाले. सांगितल्याप्रमाणे बारामतीमध्ये हे विमान 8:45च्या दरम्यान लँडिंग होणार होतं. आता खरा खेळ तर इथूनच सुरू होतो. मुंबईवरून विमान टेकऑफ करण्याअगोदर सर्व सूचना, सर्व माहिती घेण्यात आली होती. आकाशामधील वातावरण एकदम क्लिअर आहे, कोणताही प्रॉब्लेम नाही. हे विमान ज्यावेळेस बारामतीमध्ये आलं त्यावेळेस सांगण्यात आलं धुके प्रचंड प्रमाणामध्ये होते, पण अगोदरच क्लेरिफिकेशन मिळालं होतं, वातावरण एकदम क्लिअर आहे. आता या ठिकाणी एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे. आकाशामध्ये धुके होते. पायलटनी पहिल्या प्रयत्नामध्ये विमान लँडिंग करण्याचा प्रयत्न केला, पण धुक्यामुळं त्याला रनवे दिसला नाही. त्यानंतर ते विमान पुन्हा आकाशात गेलं आणि दुसऱ्यांदा पुन्हा रनवेवरती आणण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हा हा अपघात घडलाय. बरं, इथे एक गोष्ट समजत नाहीये, ज्यावेळेस आपल्याला समोरचा रनवे क्लिअर दिसत नाहीये त्यावेळेस पायलटने मेडे कॉल का दिला नाही? एवढीच नाही तर या घटनेमध्ये एवढी तफावत आहे, जिथे प्रत्यक्षदर्शी लोक होते ते म्हणत होते विमान हवेमध्ये असतानाच विमानामधून एक विचित्र आवाज येत होता. पण ज्या लोकांनी प्रत्यक्षपणे पाहिलंच नाही ती लोकं म्हणतात विमान रनवेवरती टच झालं आणि त्यानंतर ते रानमाळामध्ये कोसळलं. म्हणजे जी प्रत्यक्षदर्शी लोक आहेत ती सांगतात विमान आकाशामध्ये असतानाच त्यामध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड झाला होता. तर काही लोक म्हणतात रनवेला टच होण्या अगोदरच विमानाचा स्फोट झाला होता. बरं ठीक आहे, याला अपघातच समजू, पण अजून अशा काही गोष्टी आहेत ज्यामुळं सोशल मीडियावरती अनेक लोकांनी प्रतिक्रिया दिल्यात. दादांचा अशा प्रकारे अपघात होणं अशक्य आहे, हा घातपातच आहे. त्याच गोष्टी आता आपण एक एक करून समजून घेणार आहोत. आता आपण जे मुद्दे सांगणार आहोत ते प्रत्येकाला विचार करायला भाग पाडणार आहेत. आता हे मुद्दे आपण स्वतः तयार केलेले नाहीत, लोकांच्या भावना, लोकांच्या प्रतिक्रिया त्यामधूनच हे मुद्दे तयार झालेत. या ठिकाणी सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, अजितदादा ज्या विमानाने प्रवास करत होते ते विमान अत्याधुनिक होतं आणि सर्वात चांगलं विमान होतं. त्या विमानामधील पायलट देखील अनुभवी होते. आत्तापर्यंत आपण विमान अपघाताच्या घटना ऐकल्यात. काही विमानं हवेमध्येच क्रॅश झाले, त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण काही विमानं लँडिंग केली किंवा लँडिंग करताना क्रॅश झालेत, त्याच्यावरती मात्र लोकांनी संशय घेतलेला आहे. लोकांनी सोशल मीडियावरती अशा धक्कादायक प्रतिक्रिया दिल्यात ज्या ऐकून आपलं डोकं सुन्न होईल. एक व्हिडिओ कालपासून प्रचंड प्रमाणात व्हायरल झालाय. तो व्हिडिओ काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांचा आहे. अगोदर फक्त 2 सेकंद तो व्हिडिओ ऐका.
आपण सर्वांनी ऐकलंच नाना पटोले काय म्हणाले. हा व्हिडिओ आहे ना 8 दिवसा अगोदरचा होता आणि 8 दिवसानंतरच अजितदादा यांच्या विमानाचा अपघात होतोय. म्हणजे हे काय चाललंय काही समजायला मार्ग नाही. चला एक वेळ समजू, नाना पटोले काँग्रेसचे आमदार आहेत, त्यांना अशा प्रकारचे वक्तव्य करण्याची सवय आहे. नाना पटोले जे काही बोललेत त्यांच्या बोलण्याकडे आपण पूर्णपणे दुर्लक्ष करू आणि हा अपघातच समजू. पण तरी देखील अजून काही गोष्टी आहेत ज्यामुळं या अपघातावरती संशय व्यक्त केला जातोय. त्या प्रत्येक गोष्टी आता आपण समजून घेणार आहोत. पुढे अत्यंत असा महत्त्वाचा मुद्दा आहे ज्यावरून हा अपघात नाही घातपातच वाटतो आणि तो मुद्दा सोशल मीडियावरती लोकांनी मांडलाय, आपण तयार केलेला नाही. बारामतीच्या ज्या रनवेवरती ही घटना घडली त्या ठिकाणी स्वतः शरद पवार गेले. पहिलं उतरल्यानंतर त्यांनी प्रश्न विचारला, हा अपघात नेमकं कसं काय घडला, अजितचं विमान नेमकं कसं कोसळलं, काय झालं, याबद्दल शरद पवारांनी माहिती घेतली. सोशल मीडियावरती त्यांनी प्रतिक्रिया देखील दिली, हा अपघात आहे, यामध्ये कोणीही राजकारण करू नका. पण तरी देखील लोक म्हणतायत हा अपघात नाही घातपातच आहे, कारण की या अपघातामधील आत्ताचा जो मुद्दा सांगणार आहे तो खूप महत्त्वाचा आहे. दादांचा अपघात झाला, त्यांच्या निधनाची बातमी आली, त्यानंतर सोशल मीडियावरती एकच मेसेज फिरत होता, अपघात की घातपात. जो व्यक्ती नेहमी वेळेवरती जायचा, जो व्यक्ती नेहमी कामाचा व्यक्ती म्हणून संबोधलं जायचं, तोच व्यक्ती आज चुकीच्या वेळी गेला. दादांचा हा फक्त पहिला अपघात नाही ज्याच्यावरती फक्त संशय व्यक्त केला जाऊ शकतो. या अगोदरही गोपीनाथ मुंडे, आनंद दिघे यांचाही अपघात झाला होता, तेव्हा लोकांनी संशय व्यक्त केला होता. पण त्यावेळेस लोकांचा जो संशय होता त्याची उत्तरं मिळाली नाही. पण मात्र अजितदादांचा आता जो अपघात झालाय त्याच्यावरती जो संशय आहे त्याची उत्तरही आहेत. सर्वांनी एक गोष्ट इथं लक्षात घेतली का, ज्या विमानाने अजित पवार प्रवास करत होते त्या विमानाने त्यांनी अनेक वेळा प्रवास केलेले आहेत. ते विमान खास VIP लोकांसाठीच बनवलं गेले अशी त्याची ओळख होती. आता सर्वात धक्कादायक आणि महत्त्वाचा मुद्दा जो सोशल मीडियावरती लोकांनी मांडलाय. आता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, गेल्या महिन्याभरा अगोदर महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या. अजित पवार हे स्वतंत्र लढत होते, ते महायुतीमधून लढत नव्हते. पुण्यामध्ये प्रचार करत असताना दादांनी एक वक्तव्य केलं होतं, 100 कोटींचा घोटाळा झालेला अशा प्रकारची एक फाईल त्यांच्याकडे आहे. याशिवाय महानगरपालिकेच्या निवडणुकादरम्यान अजित पवार आणि शरद पवार हे दोन्हीही एकत्रित आले होते. असं देखील बोललं जात होतं, निवडणुका संपल्यानंतर अजित पवार महायुतीमधून बाहेर पडणार. 100 कोटीचा घोटाळा, अजित पवार शरद पवारांबरोबर गेले, महायुतीतून बाहेर पडणार, सरकारला धोका, असे सोशल मीडियावरती अनेक लोकांनी प्रश्न विचारलेले आहेत. पण त्या प्रश्नांचं उत्तर कोणालाही सापडत नाही. लोकांच्या मनामध्ये फक्त प्रश्न आणि संशयच आहे. लोक म्हणतात विमानाचा जो ब्लॅक बॉक्स आहे तो उघडल्यानंतर शेवटच्या 5 मिनिटात काय घडलं याची माहिती मिळेल.
पण नुकताच अहमदाबादमध्ये एक अपघात झाला होता. त्या विमान अपघातामध्ये त्या ब्लॅक बॉक्समध्ये काय माहिती आली, काय खुलासे झाले हे आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे. पडलं कारण होतं विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि तो अपघात झाला. पण दादांच्या विमानाचा जो अपघात झालाय त्याचा जो ब्लॅक बॉक्स आहे त्याच्यामध्ये काय उघड होणार हे लोकांनी सोशल मीडियावरती अगोदरच सांगितलंय. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे महानगरपालिकेच्या निवडणुका आणि अजितदादांनी केलेला प्रचार हा कोणाच्या विरोधात होता. ते शरद पवार यांच्याबरोबर जाणार हे जवळपास फिक्स झालं होतं. दादा शेवटचे शब्द हे देखील म्हणाले होते, राजकारणात कोणी पडू नका, राजकारण खूप वंगाळ आहे, तुम्ही तुमचे कामधंदे व्यवसाय करा. दादांचं ते वक्तव्य आणि त्यानंतर त्यांचा झालेला अपघात यावरून एक गोष्ट लक्षात येते, राजकारण हे खूप विचित्र आहे. अपघात झाल्यानंतर अजितदादांचं एक गोष्ट खरी ठरली. प्रत्येक वेळेस म्हणायचे मी कामाचा माणूस आहे आणि तसं दिसून देखील आलं. ज्या ठिकाणी अपघात झाला होता त्या ठिकाणी हजारो फायलींचे कागद पडलेले होते. त्या फायली नेमकं कोणत्या होत्या, त्यामध्ये काय होतं याबद्दल अजून काहीही खुलासा झालेला नाही. मित्रांनो, अजितदादा असा माणूस होता ज्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. आत्ता आपण जी काय माहिती सांगितलेली ती फक्त सोशल मीडियावरती लोकांनी जो संशय व्यक्त केलाय, सोशल मीडियावरती जी लोकांनी प्रतिक्रिया दिली तीच माहिती आपण लोकांसमोर मांडली आहे. यामध्ये आपण कोणत्याही नवीन प्रकारची माहिती ॲड केलेली नाही. नाना पटोले यांनी 2 दिवसा अगोदर ते बोललेले शब्द, अजित पवारांनी पुण्यामध्ये प्रचार करत असताना बोललेले ते शब्द, माझ्याकडे 100 कोटीच्या घोटाळ्याची फाईल आहे. विमान अत्याधुनिक होतं, पायलट अनुभवी होते, दादांनी अनेक वेळा त्या विमानाने प्रवास केला होता आणि त्याच विमानाचा अपघात होणं हे बऱ्याचशा लोकांना पटत नाहीये. तर यामध्ये महाराष्ट्रामधील नसलेल्या व्यक्तीने देखील संशय व्यक्त केला. ममता बॅनर्जी यांनी अजितदादांच्या अपघाताची बातमी समजल्यानंतर त्यांनी मीडियासमोर सांगितलं, या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला हवी आणि तेही सुप्रीम कोर्टामार्फत व्हायला हवी, याच्यामध्ये दुसऱ्या कोणत्याही एजन्सीला इन्व्हॉल्व करू नये. सोशल मीडियावरती लोकांनी दिलेल्या प्रतिक्रिया आणि लोकांनी उठवलेले प्रश्न त्यावरून फक्त संशयच व्यक्त केला जातोय, अपघात की घातपात.